1. किचनमध्ये लाल रंगाच्या मुंग्या झाल्या असतील तर त्यांना पळून लावण्यासाठी तुम्ही हळदीचा वापर करा, पळून जाण्यास मदत होते. 2. पोहे करत असताना त्याचा लगदा होतो तर ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाही. 3. कोथिंबिरीची देठं फेकून न देता मसाला बनवताना वाटणात वापरू शकता. 4. कोबीची भाजी करताना कोबी 2 भागात कट न करता त्याची बारीक वरची पाने काढून घ्यावी, अशाने कोबी खराब होत नाही आणि खूप दिवस टिकतो. 5. गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून त्यामध्ये तमालपत्र घालून ठेवावे, यामुळे पिठाला जाळी लागत नाही. 6. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्याचे 2 चिमटे मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे, त्याने साल पटकन सुटतात. 7. पालेभाज्याशिवाय सुकलेल्या असल्यास पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबू रस घालून ठेवल्या तर ताज्या होतात. 8. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी ठेवण्यासाठी देठ पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. 1 आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी 2 एकदा बदलावे. 9. किचन ओटावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, लगेच निघतात. 10. छोले रात्री भिजवताना त्यात मुठभर हरभरा डाळ भिजवावी, त्याने छोले छान रस्सादार आणि दाटसर होते. 11. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेली केळी आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. 12. भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप, लिंबाचा रस काही थेंब टाका, यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 13. लसूण सोलणे ही सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी 1 मिनिट ठेवून मध्ये गरम करून त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. 14. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट वाढेल. 15. रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध 1-2 चमचे पाणी टाका, यामुळे पाक खूप घट्ट होत नाही आणि रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात.